मुख्यमंत्र्यांकडे आणि विधिमंडळात
100% 100%. आज मला काय झालं, आज आदरणीय मुख्यमंत्री साहेबांची सकाळी आमची बैठक होती पश्चिम महाराष्ट्राची.
एवढीच विनंती आहे. बरोबर.
आम्ही सगळेच आमदार होतो, पश्चिम आमचे चंद्रकांत दादा होते आमचे, आणि सातारा, सांगली, पुणा, सगळेच आम्ही आमदार होतो. तर आम्हाला हा विषय आमच्याकडे कोणी निवेदन पण नाही दिलं. आज आमच्याकडे चंदगड, आजरा, गडहिंग्लज भागातले कमीत कमी 250 डॉक्टर आमच्या भागातले आहेत. आणि मेडिकल संदर्भात मी सकाळी साहेबांना एक प्रश्न, खूप मोठा प्रश्न पण मांडला की आमचा दुर्गम भाग आहे, गड किल्ले आहेत आणि आमच्याकडे आज पण MBBS doctor नाही आहेत आणि आमच्या बिकट अवस्था आहे, त्यामुळे हॉस्पिटल व्हावे बोललो. कारण आपला जर विषय जर मला थोडी चर्चा केली असती, मला कोणी निवेदन दिलं असतं, विचार मी आज सगळ्यांचा मला मुद्दा मुख्यमंत्री महोदयांसमोर मी समक्ष मांडला असता. आता आल्यानंतर डॉक्टर बोलले या आंदोलन आपलं, या आपला सहभाग आहे. खरं आज मला एक वाईट वाटते की आज 1 लाख डॉक्टर संख्या आझाद मैदानमध्ये आज अधिवेशन काळामध्ये एवढे लोक मोठ्या लोकसंख्येने आज सगळे इथं आलेत आणि आपला आज ग्रामीण भागामध्ये आपली खूप गरज आहे, आम्हाला याची जाण आहे. आज तुमच्या भरोश्यावर आमच्या ग्रामीण भागातील लोक आहेत, याचा आवाज नक्कीच मी विधानसभेला उठवेन, आवाज मी नक्कीच सांगेन आणि तुमच्या आंदोलनामध्ये मनापासून सहभागी होईन. आणि आहेच दुसरी गोष्ट, मला आत्ता जर तुम्ही निवेदन दिलात तर मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांची तातडीची भेट घेऊन आणि मी भेट घेऊन याच्यामध्ये काय निर्णय घ्यायचा ते असेल तर मी त्यांना कमीत कमी निवेदन देऊन मग कधी निर्णय होईल ते मला नाही, कारण मागे पाठपुरावा करून मी तुमचं सगळं ऐकून घेऊन आता घेतलं. मी रस्त्यावर मला आमचे मित्र दुंडगे साहेब असतील, डॉक्टर गावडे साहेब असतील, सगळ्यांनी आमचे संदीप, तर त्यांनी सगळं म्हणणं आल्यानंतर मला वाटतं आपल्याला कुठेतरी न्याय मिळावा आणि गरजेचं आहे आणि ही मागणी तुमची रास्त आहे. कारण आज तुम्ही BHMS शिक्षण घेतल्यानंतर आज तुम्ही ग्रामीण भागामध्ये एक तुम्हीच आपल्या देवदूतासारखे धावून येता. आणि खरं मला एक खंत आहे की मला कोणी आमदार म्हणून कोणीच एका नाही, पण मला कोणी या विषयामध्ये एक पत्र नाही दिलं.
आम्हाला अजूनही मांडा साहेब, अजूनही मांडायला वेळ आहे.
नाही, 2 दिवस आहे, बघू. मला तुम्ही पत्र द्या, पत्र दिल्यानंतर मी कशी आता वेळ कमी आहे, शुक्रवारी लास्टचं आहे आणि तुम्ही एवढा उशिरा झाला तरीसुद्धा मी कमीत कमी त्यांच्या कानी घालू शकतो 100%. आणि मुद्दा जर मांडायला नाही भेटला तर तुम्हाला पत्राचे मी काय ते रिप्लाय देऊ शकतो रात संध्याकाळी पण, एवढं मी कन्फर्म सांगतो.
येस सर, हे घ्या निवेदन घ्या सर. सर सर निवेदन घ्या.
आणि.
राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे.